नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर कोकणी इंडियन. मित्रांनो, आज मी आलो आहे दादरला. दादरला भरवण्यात आलं आहे मोरया हे प्रदर्शन आणि हे प्रदर्शन असणार आहे बावीस, तेवीस आणि चोवीस. वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. एकाच छताखाली आपल्याला सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहे. विथ प्राइजेस आपला हा व्हिडिओ असणार आहे, तर विदाऊट स्किप केल्याशिवाय हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत नक्कीच बघा. चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं. इकडे येण्यासाठी यांना तुम्हाला दादर स्टेशनवर आहे ना पंधरा वीस मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवरती आहे वनिता समाज हॉल आहे. हे बघा, तुम्ही कोणालाही विचारलं तर कुणीही सांगेल, कारण खूप प्रसिद्ध आहे. बघा, मोरया प्रदर्शन अनुभव खरेदी विक्रीचा बावीस, तेवीस, चोवीस. वेळ असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. गणपती स्पेशल सण आपला आणि एक्झिबिशन ही आपलंच. मित्रांनो, आता गर्दी झालेली आहे. अशा प्रकारे प्रत्येक स्टॉलवरती कस्टमर आलेले आहेत.
नमस्कार, माझं नाव महेश जोशी. लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये आपलं स्वागत आहे. जसं आपण दरवेळेला आणतो तसं आपल्याकडे लाकडी घाण्याचं तेल आहे, गिरगाईचं तूप आहे आणि हे मध आहे. म्हणजे हे सगळे सगळे तुम्हाला बघाल ना, जसं जांभूळ मध आहे, वाईल्ड फॉरेस्ट आणि आहे, तसं आपण स्पेशल आणलेलं आहे ह्या पावसाळी सीझन स्पेशलच्या हिशोबाने.
अच्छा
म्हणजे ऑर्गॅनिक ड्रायफ्रुट्स हनी, ज्याच्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड, खजूर, अंजीर आणि केसर ह्या सगळ्यांच्या मिश्रणाने, म्हणजे मिक्स ड्रायफ्रूट हनी.
अच्छा
म्हणजे कसं आहे, सकाळी सकाळी तुम्हाला हेल्दी डाईट पाहिजे त्यासाठी चांगलं आहे. आणि ह्या सीझनच्या हिशोबाने सर्दी खोकला वगैरे होतो त्याच्या हिशोबाने इम्युनिटी बूस्टर जे आपण आता आपण लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये तेही सुद्धा आणलेलं आहे.
अच्छा छान.
तसं त्यांना रक्ताच्या गाठी वगैरे असतात किंवा ज्या ज्याला हार्टला ब्लॉकेजेस वगैरे असतात त्यासाठी एक पाकळी लसूण तो सुद्धा आपल्याकडे आता अवेलेबल आहे.
हां, हो, अच्छा,
तर तुम्ही तसेच सगळे प्रोडक्ट्स घेऊ शकता. तसंच आपला दरवेळेला आपण तो दाखवतो काश्मीरी स्नो व्हाईट वॉलनट, तो सुद्धा आपल्याकडे आला अवेलेबल आहे.
बरोबर.
आपण आता दाखवू तुम्हाला की म्हणजे ह्याच्यामध्ये अक्रोड किंवा बदाम किंवा काय म्हणतात खायला पाहिजे, हे बघ ह्याच्यामध्ये असं ऑइल कंटेंट असतं जे हार्टसाठी, गुडघ्यांसाठी आणि ब्रेनसारखं चांगलं.
हो, ऑइल कंटेंट जास्त.
आता मी दाखवतो तुम्हाला, परत आपण टाकू ना त्यातनं ऑइल निघेल, कारण एवढं ऑइल कंटेंट फक्त आणि फक्त काश्मीरी स्नो व्हाईट वॉलनट्समध्येच मिळतं.
बरोबर.
तसंच हा सुपर जम्बो साईज अंजीर जो आपण दादरकरांसाठी आता इथे आणलेला आहे, अफगाणी अंजीर ज्याला म्हणतो, त्याचा कलर बघा, टेक्स्चर बघा आणि एकदम सॉफ्ट आहे, एकदम नरम आहे, एकदम सॉफ्ट.
हो हो हो,
तर म्हणजे कसं चवीला पण बरा, डायजेशनला पण बरा आणि पोटांसाठी पण त्रास नाही. तसेच सगळे प्रोडक्ट काजू, बदाम, अक्रोड, खजूर, अंजीर सगळे जे सगळे आणलेले आहेत.
छान. बरोबर. हा,
तसंच हा सुपर जम्बो साईज मेजोल जो आपण दरवेळा दाखवतो, शरीर की जान आहे मेजोल जॉर्डन, ते सगळे प्रोडक्ट आपण आणलेले आहेत.
मेजूल. बरोबर, छान. बरोबर.
तर सगळे सगळे प्रोडक्ट तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. ब्राझिलियन नट्सपासून मॅकेडेमिया नट्सपर्यंत सगळे प्रोडक्ट ऑनलाईन आहेत. Free home delivery. W W W dot Lika nuts dot com, nine two seven zero double nine triple nine six याच्यावरून तुम्ही कॉल करून सगळे प्रोडक्ट ऑनलाईन मागवू शकता. Free home delivery. Thank you.
नमस्कार, माझ्या ब्रँडचं नाव आहे मृणाक्षी कलेक्शन आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलो लखनवी हँडवर्क कलेक्शन आहे माझ्याकडे. पूर्ण शॉर्टमध्ये आहे, लॉंगमध्ये आहे. तुम्ही जरा बघू शकता. हा बघा, हा चंदेरीमध्ये आणला आहे शॉर्ट चंदेरी सिल्क. I eleven fifty आहे ह्याची किंमत.
इलेवन फिफ्टी. छान.
हा मलमध्ये आहे, हे लॉंगमध्ये आहेत आपल्याकडे.
सुंदर.
हा विस्कॉस आहे आपल्याकडे. हा एक चंदेरीमध्ये आहे, कलर थ्रेडमध्ये आहे आणि एक नवीन पॅटर्न आणली आहे ब्लॅकवर थ्रेड मल्टीमध्ये पण मल्टी कलर थ्रेड आहे, लाईट डार्क.
अच्छा.
ह्याच्यात चार कलर आहेत आपल्याकडे.
Hello, welcome to Brahmi Sarees. So माझं नाव आहे अवनी जाधव आणि माझ्याकडे सुंदर अशा पैठणीज आहेत, त्याच्यानंतर प्राजक्ताच्या साड्या आहेत, वेगवेगळे महेश्वरीचे कलर्स आहेत. आपल्याकडे जी रेंज स्टार्ट होते साड्यांची, खूप व्हेरिएशन्स आहेत साड्यांमध्ये. जी रेंज स्टार्ट होते ती साडेआठशेपासून स्टार्ट होते ते पाच हजारापर्यंतचे आहेत. ह्याच्यातली कोणती साडी जर तुम्हाला आवडली असेल, स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही डी एम करू शकता, eight one six nine four three five three zero five, Brahmi Sarees.
अच्छा.
Hello, नमस्कार सर्वांना. फ्रॉम दिव्या क्रिएशन. आपल्याकडे महाराष्ट्रीयन हँडक्राफ्टेड दागिने आहेत जे आपण स्वतः बनवतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये नथी, चौकर आणि इयर कफ्स आहेत, सरी आहेत, मंगळसूत्र, हे ट्रेडिशनल सगळं पारंपरिक साज आहे. तर आपल्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. हे स्टॉल आहे आपलं वनिता समाज हॉल येथे. मोरया एक्झिबिशनसोबत आपण आलो आहोत. बावीस, तेवीस, चोवीसला एक्झिबिशन आहे, तर नक्की व्हिजिट करा.
आपला काही नंबर आपण शेअर करा.
Stall eight five nine one three seven six five double टूवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा इन्स्टाला आमचं पेज आहे दिव्या क्रिएशन, त्याच्यावरही तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
हॅलो, नमस्कार. माझं नाव ज्योत्स्ना आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे लावण्यलूम. आम्ही इथे बावीस, तेवीस, चोवीसला वनिता समाज हॉलच्या इथे दादर वेस्टला उभे आहोत आणि आमच्याकडे कलेक्शन आहे साड्यांचं आणि रेडीमेड ब्लाउजेसचं.
अच्छा.
तर रे साड्यांमध्ये तुम्हाला बघायला मिळेल प्युअर ऑथेंटिक माहेश्वरी साडीज. मग आपल्याकडे मला अ, माहेश्वरी आपल्याकडे थ्री थाउजंडपासून ते चार हजार, साडेचार हजारच्या रेंजमध्ये साड्या आहेत.
काय किंमत आहे महेश्वरीची? अच्छा.
आणि त्याचबरोबर आपल्याकडे फेस्टिव्ह कलेक्शनमध्ये आपल्याकडे मलाई सिल्कमध्ये वगैरे आलेलं आहे.
वा, छान.
अ, दिवाळीसाठी, दसऱ्यासाठी तुम्ही नेसू शकता अशा. त्याचबरोबर पिचवाईमध्ये आपल्याला पटोला कॉम्बिनेशन्समध्ये काही साड्या बघायला मिळतील.
हो.
हे सगळं फेस्टिव्ह कलेक्शन आहे.
बरोबर.
यांच्या सगळ्यांची सोळाशे ते अठराशेच्या रेंजमध्ये आहे. टिश्यू ऑल टाईम आपली फेवरेट साडी आपल्याकडे ट्वेल्व हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. त्यानंतर भागलपुरी आहेत, जशा मी अ, स्वतः नेसली आहे त्यामधली.
बरोबर.
आणि ब्लाउजेसची रेंज आहे आपली आपली ब्लाउजेसची रेंज थ्री हंड्रेडपासून स्टार्ट होते. रॉ सिल्कमध्ये ब्लाउजेस आहे, आतमध्ये स्लीव्ज अटॅच्ड आहेत. आणि थोडं आपल्याकडे गरब्याचं कलेक्शन पण आलेलं आहे. नाईन थाउ नाईन हंड्रेडच्या आतमधलं आहे सगळे ब्लाउजेस. सो नक्की विजिट विजिट करा. माझा स्टॉल नंबर आहे ए फाईव्ह.
आपला काही नंबर आपण शेअर करा ऑनलाईनसाठी.
Oh yes, nine one five two double five zero two five three.
नमस्कार, मी अर्पिता बने, अर्पिता लड्डूजमधून. मोरयाचं एक्झिबिशन चालू आहे आपलं वनिता समाज हॉलला. आज, उद्या, परवा तीन दिवस आहेत, शुक्रवार, शनिवार, रविवार. सकाळी अकरा ते नऊ आहे. माझा स्टॉल नंबर आहे ए सेवन. माझ्याकडे हेल्थ रिलेटेड तुमच्याकडे डिफरंट टाईप्स ऑफ लाडू जे शुगर फ्री आहेत, जे हेल्दी आहेत, ड्रमस्टिकचा लाडू, बदामाचा लाडू, आयुर्वेदिक लाडू, mix grain, oats and dates, flaxseed and dates, असे बरेच हेल्दी लाडू आहेत. झिरो ऑइलमधले चिवडे आहेत, मुसळी आहे.
सगळ्या प्रकारचे चकले आहेत, चिप्स आहेत, कुकीज आहे, नानकटाई आहे. सगळं हेल्दी प्रोडक्ट मिळेल. सगळं टेस्टिंगला पण आहेत. टेस्ट करा, आवडलं तर मग नक्की घ्या.
आणि प्राइस काय काय आहे?
प्राईस सगळ्याच्या डिफरंट आहेत. दोनशेपासून प्राईस चालू होतात आहे. चिवड्यांच्या तर शंभर शंभर रुपयाला आहे सगळे चिवडे, सगळे शेव शंभर रुपयाला आहेत, नानकटाई शंभर रुपयाला आहेत, चकली एकशे तीस रुपये आहेत, सहाशे रुपये किलो आहेत.
आणि ताई, तुम्ही ऑर्डर वगैरे पण घेता?
मी ऑर्डर फोनवर पण घेते, होलसेलनी पण देते. तर आणि ऑल ओव्हर सर्व्हिस आहे माझी. तर नक्की फोन करा, नक्की अ, मे मोरया एक्झिबिशनला व्हिजिट करा वनिता समाज हॉलला. Nine zero seven six zero five double seven double five.
नमस्कार, मी पूजा पवार आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे प्रारंभ कलेक्शन. मोरया एक्झिबिशनमध्ये आपला स्टॉल नंबर आहे बी एट. सो आता येणाऱ्या सणांसाठी, जसं की गणपती आहेत, गौरी येत आहेत आपल्याकडे, दसरा, दिवाळी, ह्या सगळ्या सणांसाठी लागणाऱ्या ज्या ट्रेडिशनल वेअर साड्या आहेत त्या आपल्याकडे बऱ्याच व्हरायटीमध्ये आपण आणलेल्या आहेत. सो काही पॅटर्न्स मी तुम्हाला त्यातले दाखवते. तर ही एक पंधराशे ते सोळाशेची एक रेंज आहे आणि फार सुंदर बस बसतात ह्या साड्या. घडीधडी इरकलमध्ये ह्या येतात आणि ट्रेडिशनल लुक आहे हा, फार खूप सुंदर दिसतात. तुम्ही छान याच्यावर ब्लाऊज पेअर केलात तर खूप छान दिसतात. लाईट वेट आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याकडे एक पाच सहा कलर अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे हे जिजाऊ बॉर्डरमध्ये फॅन्सीमध्ये थोडंसं वेगळं इरकलमध्ये पॉकेट फ्रेंडली रेंज हे पण तुम्हाला मिळेल. तर हे पण एक ट्रेडिशनल वेअर म्हणून खूप सुंदर आहे, लाईट वेट आहे. येस, आणि विथ ब्लाऊज पीस आहे. सिक्स पॉईंट थ्री मीटर यांची लेंथ असणार आहे या साड्यांची. सो ब्लाऊज पीस काढला तरी फार सुंदर मोठ्या साड्या आहेत त्या. आणि ही तुम्हाला एक दोन हजारची रेंज आहे आणि याच्यामध्ये आपल्याकडे एवढे सगळे कलर्स आहेत, बरेच कलर्स आहेत, खूप कलर ऑप्शन्स आहेत आणि ह्या नेसल्यावरही छान दिसतात. माझा नंबर आहे nine nine eight seven five one zero five zero six.
नमस्कार, माझ्या ब्रँडचं नाव आहे काजवा आणि आम्ही मलमलच्या प्युअर बेंगॉलचं मलमल आहे हे, ह्याच्या साड्या विकतो. हे फक्त साडेनऊशेला इतकं रंगीबेरंगी कलेक्शन आहे. हे बघा, इंद्रधनुषी कलर्स आहेत हे सगळे आणि फक्त साडेनऊशे. तुम्हाला प्लेन कलर्स, सटल कलर्स आवडत असतील तर तेही आहे. हे बघा, हे सगळे फेस्टिव्ह कलर्स आहेत आणि ह्याच्यामध्ये खूप कलेक्शन आहे माझ्याकडे, फक्त साडेनऊशे. आणि रेडीमेड ब्लाउजेसही आहेत, त्याच्यावर तुम्ही मिक्स अँड मॅच करू शकता. जसं की हे ग्रे कॉम्बिनेशन विथ ब्लॅक केलेलं आहे किंवा हे कॉम्बिनेशन आहे. तर असं तुम्ही मिक्स अँड मॅच करून पण घेऊ शकता या साड्या. आणि हे फेस्टिवलसाठी स्पेशल कलेक्शन आहे, तेव्हा या स्टॉलवर या.
ऑनलाईनसुद्धाही पाठवतो आम्ही, all over world in fact dispatch करतो, तर तुम्ही आम्हाला देऊ शकता.
आपला नंबर आपण शेअर कराल?
आ- माझी वेबसाईट आहे काजवा डॉट इन आणि इंस्टाग्रामवर पण आम्ही आहोत. माझं हँडल आहे काजवा डॉट इन, तर तुम्ही त्याच्यावरून कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.
नमस्कार, अ, माझं नाव सुमित गावडे. आमच्या ब्रँडचं नाव आहे कलागंध आर्ट्स. आम्ही होम डेकोरच्या वस्तू बनवतो. त्या वस्तूंमध्ये आहेत फ्रीज मॅग्नेट्स आहेत, जे की क्लेपासून बनवलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मराठी मंच आहे, राजमुद्रा आहे, वदनी कवळ घेत आहे, सरस्वती आहे. त्याचप्रमाणे आपण मराठी मंचला या मोठ्या रूपात पण घेऊन आलेलो आहे. ते वॉल आर्ट आहेत.
छान.
अष्टविनायक पण आहेत.
अरे वा, गिफ्टिंगसाठी पण खूप छान आहे.
हो, गिफ्टिंगसाठी खूप छान आहेत. ह्या फोटो फ्रेम्स आहेत, ह्या पण गिफ्टिंगसाठी खूप छान आहेत. ह्या फक्त शंभर रुपयाला आहेत.
फक्त शंभर रुपये.
हो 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 रेझिनचा वॉल क्लॉक आहे.
छान.
महाराजांचं हे वॉल आर्ट आहे. ह्याच्यामध्ये लाईट आहे.
अच्छा, लाईट्स आहे.
हो, लाईट आहे त्यामध्ये.
काय किंमत आहे याची?
हे फोर थाउजंड फाय हंड्रेडचं आहे.
फोर थाउजंड फाय हंड्रेड. छान.
हो, तसंच महाराजांमध्ये हे पण आहे, गर्जना आहे. ही पण फोर थाउजंड फाय हंड्रेडची आहे. हे पण मस्त वॉल आर्ट आहे.
आणि हे सर्व ऑनलाईन घेण्यासाठी आपला नंबरही शेअर करा दादा.
Nine three seven two one zero nine double four five.
हाय, नमस्कार. माझ्या ब्रँडचं नाव आहे नथ सावित्री आणि माझ्याकडे सगळ्या हँडमेड ज्वेलरीज आहेत. इनविजिबल चेन्स आहेत. इथे आपण थ्री हंड्रेडपासून स्टार्ट आहेत.
काय किंमत आहे याची? अच्छा, सध्या खूप ट्रेंडिंग आहे.
हो, सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत. नथीज आहेत आपल्याकडे प्रेसिंग अँड पियरिंगवाला.
बरं.
हे आपल्या हेअर ॲसेसरीज आहेत. खोपा येतो आहे, त्याच्यामध्ये चोकर आहेत अजून आणि मंगळसूत्र आहे शॉर्ट्समध्ये. हा लाँगमध्ये मंगळसूत्र आहे, जोंधळी पोत आहे.
अच्छा,
इथे चंद्रकोरमध्ये एक हार आहे. पुतळीचं एक छोटंसं हे, हां, ट्रेडिशनल टाईपमध्ये.
ट्रेडिशनल टाईप.
इथे फिशमध्ये इयर कफ्स आहेत.
अच्छा, हे सुंदर आहे, काहीतरी युनिक आहे.
हां हां आता आणि त्याच्यानंतर हे आगरी कोळी ज्वेलरीमध्ये येत आहे, इयर का काप बोलतात त्याला.
अच्छा, छान.
आणि हे इयर कप्स आहेत आणि हे सध्या आता नवीन चालू आहे.
छान. आणि हे सगळं तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाठवता?
हो, ऑनलाईन करतो. इंस्टाग्राम पेज आहे मैथिली ज्वेलरी आर्ट नथ सावित्री. व्हॉट्सअप पण आहे. इकडे बँगल्स आहेत.
अच्छा, इकडे bye. Thank you.
Thank you.
Hello, मी रसिका नारकर. रश्मा एथनिक्स म्हणून आमचा साड्यांचा ऑनलाईन शॉप आहे आणि आता सध्या मोरया एक्झिबिशनमध्ये आम्ही दादरला बावीस ते चोवीस ऑगस्ट अ, तीन दिवस एक्झिबिशन आहे. डी ट्वेल्व आमचा स्टॉल नंबर आहे.
काय काय घेऊन आला ताई आपण?
भरपूर साड्या आहेत, ब्लेंडेड टसरमध्ये आहेत, पैठणी प्युअर पैठणीमध्ये आहेत, गडवालमध्ये आहेत. जरूर भेट द्या.
आणि काय प्राइस आहे याची?
ही दोन हजारची आहे.
दोन हजार.
हां,
आणि रेंज स्टार्टिंग कितीपासून होते?
स्टार्टिंग थाउजंडपासून आहेत सर.
थाउजंडपासून.
स्टॉल नंबर आहे बी
D twelve.
Hello, हम लोग गुड होम पिकल बाय वंदना से हैं, वापस आ गए हैं हम लोग वनीता यहाँ के यहाँ पे हमारे वापस अलग अलग टाइप के अचार लेके, फिर मस्त लड्डूज लेके, शरबत लेके, हल्दी लेके और जितने भी अपने नाश्ते हैं वो सभी चीज़ों में कहीं पर भी आपको ऑयल नहीं मिलेगा।
अच्छा.
टोटली बेक के हैं और ज्वारी के बने हुए हैं।
अच्छा.
तो प्लीज़ आइए, टेस्ट करिए और लीजिए।
ऑनलाईन पण पाठवता आपण?
जी हाँ, ऑनलाइन भी आप आ सकते हैं। ये हमारा इंस्टाग्राम आईडी है और ये मोबाइल नंबर है, तो प्लीज़ आप उसके ऊपर भी देख सकते हैं।
नंबर.
अपनी टिफ़िन सर्विस भी है, कैटरिंग सर्विस भी है।
आणि हे लाडू कोणते आहेत ताई?
ये चूरमा के लड्डू हैं।
चुरमाचे लाडू. आणि काय किंमत काय?
यस, और ये पाँच सौ का डब्बा है अपना।
अच्छा, किती नग आहे? दहा नग आहे?
हाँ, नाइन है।
नऊ नऊ नग आहे. छान, thank you.
Thank you.
Hello, माझ्या ब्रँडचं नाव आहे जानकी आयुर्वेदिक कॉस्मॅटिक. आपले सर्व ऑर्गॅनिक, होममेड, हा हर्बल, हँडमेड प्रोडक्ट आहेत. Soap, shampoo, lip balm, lipstick, kajal, hair oil, hair colour, Kumkumadi cream, sunscreen, परत लहान मुलींसाठी lipstick, wax powder, compact powder, hair toner आणि इतर अनेक प्रकारच्या कॉस्मेटिक वस्तू आपण बनवतो. आपले जवळजवळ पन्नास प्रोडक्ट आहेत जे सगळे हँडमेड आहेत. तर के
आणि प्राईस काय आहे?
फिफ्टी रुपीजपासून ते फाय हंड्रेडपर्यंत सर्व प्रोडक्टच्या प्राईज आहेत. सर्व अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत. नीम वुडन कोंब पण आपल्याकडे असतात. फेशियल किटसुद्धा अवेलेबल असतात. सो तुम्ही आपल्या प्रोडक्टला नक्की खरेदी करायला वनिता समाज हॉलला, दादर वेस्टला नक्की या. Thank you so much.
Thank you.
नमस्कार, माझं नाव ओमकार गोमण. आमच्या ब्रँडचं नाव आहे अन्नपूर्णा. आम्ही सगळे नो शुगर प्रोडक्ट्स बनवतो. ह्याच्यामध्ये पौष्टिक लाडू आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये सगळे सीड्स, ड्रायफ्रूट, मखाणा आहे.
अच्छा, शुगर नाही आहे.
त्यानंतर ओट्स, अजिबात शुगर नाही आहे. नंतर ओट्स कुकीज आहे. ह्याच्यामध्ये no maida, no sugar, hundred percent gluten free आहे.
अच्छा. आणि काय किंमत आहे दादा याची?
ह्याचे दोनशे सत्तर रुपये फक्त.
दोनशे सत्तर. आणि लाडूची?
बाहेर तीनशे रुपयाला आहे. आपण एक्झिबिशनमुळे हे दोनशे सत्तर रुपयाला विकतो.
आणि अं, दोनशे पन्नास.
लाडू दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर स्पेशालिटी म्हणजे मुगडाळ हलवा आहे, जो की फक्त बारा मिनिटात तयार होतो.
अच्छा.
असे प्रिमिक्सेस आहेत आपल्याकडे. तांदूळ खीर अगदी पाच मिनिटात तयार होते.
अच्छा.
रोस्टेड सीड्स आहेत, दावणगिरी डोस्याचा प्रिमिक्स आहे, पांढरा ढोकळा आहे, असे सगळे प्रिमिक्स आहेत.
वा, छान.
Thank you.
म्हणजे अं, एक हेल्दी डाईट.
हेल्दी, हेल्दी, पूर्णपणे हेल्दी.
आणि या दादा, जर कोणाला ऑनलाईन हवं असेल तू पाठवतोस?
हो हो नक्की. आमचा माझा नंबर आहे seven zero three triple zero five three one five.
Hello, हमारा उपहार the gift shop, ये इंस्टा आईडी है, आप विजिट कर सकते हो. बहुत सारे हमारे पास एनिमीज़ है, जैसा कि आप देख सकते हो हर एक वैरायटी के हैं और बहुत ही रीज़नेबल प्राइस में है. यहाँ पर हमारे पास बहुत ही अच्छे अच्छे मैग्नेट्स आप देख सकते हो.
ॲनिमीची प्राइस काय आहे?
एनिमीज से सबका अलग अलग प्राइस है सर. यहाँ पर आप शिनचैन की भरपूर वैरायटी आप देख सकते हो, चाहे टॉम एंड जेरी चाहिए हो, कोई भी आप ले सकते हो यहाँ पर. और अभी जो सबसे ट्रेंडिंग चल रहा है, जो कार के डैशबोर्ड पे रखने के लिए है, सो वो भी है यहाँ पर. हमारे पास क्रिस्टल लाइट भी अवेलेबल है.
सुंदर आहे.
बहुत सारे स्टेशनरी के वैरायटी भी है, कीचेन्स है एंड कीचेन्स में भी बहुत सारे हैं यहाँ पर. ये जो अभी सबसे यूनिक चल रहा है, आप देख सकते हो.
हा.
ओ.
फेस चेंजर कीचेन है ये.
इसका क्या प्राइस है?
सबका अलग अलग प्राइस है सर. इसमें बहुत सारे वैरायटीज़ है, सबके अलग अलग डिफरेंट डिफरेंट प्राइजेस है, हंड्रेड, वन फिफ्टी. सो अलग अलग स्टेशनरी में भी यूनिक आइटम्स है, आप किसी को गिफ्ट कर सकते हो. गणपति से रिलेटेड यहाँ पर आप देख सकते हो, हमारे पास शुभ लाभ है लटकन से इसकी आप, हाँ, शुभ लाभ है, बहुत ही सुंदर क्वालिटी के साथ है. ये सारी चीज़ें हैं हमारे पास.
आणि हे हे पण आहे ना तुमच्याकडे? हो हो हे पण खूप छान आहे. ये वुडन में बने हुए, वुडन मध्ये बनलेले आहे.
हाँ.
लाकडापासून.
सो यहाँ पर ये जो आप हाथी के स्टैचूज़ देख रहे हो, ये बहुत ही अच्छे वुडन के हैं. इसमें जो आप नक्काशी देख रहे हो, ये हाथों से बनाया हुआ है. सो ये हाँ, बहुत ही अच्छा है.
अच्छा, कार्विंग केलं आहे.
इसमें बहुत सारी वैरायटी है. सो आप ये स्मॉल वाला देख सकते हो, बहुत ही क्यूट है. दिवाली के लिए आप यूज़ कर सकते हो या गणपति डेकोरेशन के लिए भी आप इसको यूज़ कर सकते हो. यहाँ पर हमारे पास ओरिजिनल हॉट व्हील्स भी हैं.
अच्छा.
सो अगर आप किसी को गिफ्ट करना चाहो तो वो भी बहुत सारी वैरायटीज़ हैं.
सुंदर.
और ये जो अभी आप देख सकते हो शिनचैन का.
ओ वा, सो क्यूट.
यस, तो ऐसी बहुत सारी क्यूट क्यूट सी वैरायटी है. तो अगर आप किसी को गिफ्ट करना चाहते हो तो हमारे इंस्टा पे ज़रूर विजिट करें. इंस्टा आईडी है हमारा उपहार the gift shop और मेरा फ़ोन नंबर है double seven triple zero eight double three five two. तो ज़रूर विजिट करें. Thank you.
नमस्कार, माझं नाव विद्या आखवे. आमच्या ब्रँडचं नाव आहे सृजा फ्युजन. आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात व्हरायटी आहे रेडीमेड ब्लाउजेस आणि साड्यांची पण. इथे तुम्ही बघत असाल, साड्या सगळ्या प्युअर रॉ सिल्कमध्ये आहेत, टस्सरमध्ये आहे, मुर्शिदाबाद सिल्क आहे, ऑर्गन्झा आहे, इथे शिफॉन पण आहेत. सगळ्या हँड पेंटेड साड्या आहेत आणि ह्या सगळ्या ब्लाउजेस आहेत, ब्लाउजेसच्या व्हरायटीज आहेत. इथे खणाच्या पण साड्या आहेत.
काय प्राइस रेंज असेल? प्राइस रेंज काय?
चारशेपासून सुरुवात होते.
नमस्कार, मी Shraddha. Welcome to Shraddha Arts. Me unique handmade paintings बनवते, जे तुमच्या घराला स्पेशल फील करवतील. सो आपण पेंटिंग्स बघूयात. हे बाप्पाचे पेंटिंग आहेत, आपल्या लाडक्या बाप्पाचे.
हो, सुंदर, अप्रतिम आहे. हे सर्व तुम्ही तर बनवता?
हो, सर्व हँडमेड आहेत.
छान. वा. आणि काय प्राइस रेंज असेल याची?
हे फाय हंड्रेडपासून स्टार्ट आहेत.
सुंदर. हो. आणि हे कशावरती केलेलं आहे?
हे कॅनव्हसवरती केले आहेत.
अच्छा, कॅनव्हास पेंटिंग. आणि त्यानंतर?
हे नेचर इन्स्पायर्ड पेंटिंग आहेत.
अच्छा.
डिटेलमध्ये मी काम केलेलं आहे.
हा, सुंदर.
हे डॉग पोर्ट्रेट्स आहेत. हे माझा फेवरेट आहेत.
हा.
मग हे लँडस्केप्समध्ये काही आहेत.
आणि एकदम रिअल असं हे काढलंय तुम्ही हा. म्हणजे असं वाटतंय की हा टी डी इफेक्ट येतो ना त्याला, एक असा डॉग आपल्याकडे बघतोय असं छान वाटतं ते.
Thank you.
आणि त्यानंतर मग?
हे लँडस्केप्समध्ये आहेत.
अच्छा.
सीलिंग काढलाय.
वा.
अप्रतिम. तुम्ही कुठे अ, शिक्षण घेतलंय?
नाही, मी ॲक्च्युली एम बी ए केलं आहे, पण मला ह्याच्यात आवड आहे.
अच्छा, हो, वा, सुंदर. तुम्ही तुमची आवड जपली आहे त्याबद्दल. आणि त्यानंतर ही मागे?
हे नवदुर्गाचा सेट आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये नवदुर्गा म्हणजे अ, देवी आणि वुमन्स लाईफ स्टेजेसच्या वेगवेगळ्या लाईफ सायकल दाखवतो.
बरोबर.
सो हे चाइल्डपासनं ते सेल्फ रिअलायझेशनपर्यंत दाखवलं.
अच्छा, आणि तुम्ही असं काही कस्टमाइज सुद्धा करून देता का?
हो, मी कस्टमायझेशन्स पण करून देते. बल्क ऑर्डर, कॉर्पोरेट ऑर्डर्स असेल तरी पण घेते.
अच्छा, आणि अष्टविनायकची जी फ्रेम आहे ती कशी आहे?
ही five thousand five hundred.
Five thousand five hundred. छान. आणि जर कुणाला ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर मिळू शकेल?
हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine six triple seven two eight one five.
Hello, नमस्कार. अ, माझं नाव आहे अश्विनी भालेराव. माझ्या ब्रँडचं नाव आहे अस्मास क्रिएशन. तर आपण गणपतीनिमित्त मोरया एक्झिबिशनतर्फे वनिता समाज हॉलला बावीस, तेवीस, चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. तर गणपतीनिमित्त आम्ही सगळ्यात पहिले मी तुम्हाला चौरंगाचं कवर दाखवणार आहे.
प्लास्टिक काढलं.
येस, आणि हे पूर्णपणे वॉशेबल आहे. ह्याची साईज आहे अठरा बाय अठरा इंच. तुम ह्याची साडेसहाशे आहे आणि पंधरा बाय पंधरा इंच अशा दोन प्रकारचे साईज आपल्याकडे असणार आहे.
आणि किंमत काय आहे त्याची?
टोपी आहे. अ, ह्या अ, वारांच्या रांगोळी आहेत आपल्याकडे.
छान.
अ, ह्याची पण किंमत आहे पाचशे रुपये. हे आहे गौरीच्या आगमनाच्या वेळेस आपल्याला लक्ष्मीची पावलं हवी असतात, तर ही सुद्धा तुम्हाला मिळणार आहे तीनशे रुपयाला. ही पूर्ण रांगोळीचा सेट आहे हा. एकवीस शुभचिन्ह आहे त्यामध्ये.
अच्छा.
हे सगळे मॅग्नेट्स कम स्टँडी फ्रेम्स आहेत. त्यामध्ये अ, गणपती बाप्पा आहे, स्वामी आहेत, अ, स्व हे सरस्वती आहे, इथे पण आहेत. हे अ, पाच बाय पाच इंच आहे आणि हे चार बाय चार इंच आहेत.
अच्छा.
अ, दुसऱ्या टाईपमध्ये पण आहे, सनबोर्डमध्ये पण मॅग्नेट्स आहेत.
वा, छान.
हे सुद्धा वॉशेबल रांगोळी आहे. तुम्हाला गिफ्ट म्हणून कोणाला द्यायची असेल तर हे पण छान आहे.
बरोबर. सुंदर.
हे पण गणपती बाप्पाचं आहे. हे एक अष्टविनायकचं आहे.
छान आहे. त्याची काय किंमत आहे?
ह्याची किंमत आहे अडीचशे रुपये. अ, ह्याची किंमत आहे दोनशे आणि हे नऊ बाय नऊची जे आहे तीनशे.
हा, सर्व शुभचिन्ह आहे.
सगळे शुभचिन्ह आहेत. भेट म्हणून खूपच उत्तम पर्याय आहे हा.
छान.
तोरण आहेत
त्यासोबत तोरण आहे.
आपल्याकडे, तोरण पण आहे.
सुंदर. त्याची काय किंमत आहे तोरण?
ह्याची किंमत आहे साडेपाचशे.
अच्छा, तुमच्याकडे पैठणीचे जॅकेट सुद्धा आहे का?
आणि जॅकेट्स पण आहेत आपल्याकडे. अ, बसायचं बसकर म्हणून तुम्ही ह्याला वापरू शकतात, अ, पाटावर ठेवू शकतात किंवा पाटावर पण ठेवू शकता, बसवू शकता तुम्ही.
छान आहे. आणि ते मागे जे आहे ते पण बॅकड्रॉप आहे का अष्टविनायक?
हो, हे ना अष्टविनायकचा बॅकड्रॉप आहे हा.
अच्छा. छान.
याची काय किंमत आहे?
ह्याची साडेआठशे आणि हे वॉशेबल आहे आणि हँड पेंटेड आहे.
साडेआठ. सुंदर. यामध्ये विविध असे कलर्स वगैरे मिळतील?
कलर्स पण मिळतील, हो.
मिळतील. आपला नंबर आपण शेअर कराल ताई?
येस, मा माझा नंबर आहे double eight seven double nine five three zero two zero. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्क्वायरी करू शकता.
हाय, अ, माझं नाव देवीना आणि माझ्या ब्रँडचं नाव पेहराव आहे. अ, यावर्षी गणपतीच्या निमित्ताने आम्ही तुमच्याकडे मोरया एक्झिबिशनला आलेलो आहोत. अ, तर यावेळी आमचं कलेक्शन आहे हँडलूम पै अ, खण सारीज आहेत आमच्याकडे, कॉटन कलमकारी ड्रेसेस आहेत, शॉर्ट कुर्तीज आहेत पिचवाई प्रिंटमध्ये, त्यानंतर अ, खण सारीज आहेत अशा प्लेनमध्ये, हत्ती प्रिंट्समध्ये. त्यानंतर असे ड्रेसेस असतील आमच्याकडे पिचवाई प्रिंटमध्ये आहेत. हे आम्ही खास फेस्टिवल वेअरसाठी बनवून घेतलेले आहे. त्या त्यानंतर एक खास अ, मंगळागौरी स्पेशल आम आपल्याकडे वुलनचा गजरा मिळेल, मोगरा गजरा.
हा, वुलनचा आहे. छान.
तर हा हँडवॉश करू शकतो तुम्ही ह्याच्यावर.
काय किंमत आहे याची?
ह्याची तीनशे रुपये आहे.
छान.
ओके. आणि असे हँडलूम हँडपे सॉरी ज्वेलरीज पण भेटू शकतील तुमच्याकडे.
अच्छा, छान.
तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या. ई एट माझा स्टॉल नंबर आहे आणि अकरा नऊ ते अकरा अ, अकरा ते नऊ आपला एक्झिबिशनचा टायमिंग आहे.
हॅलो, हाय. आपण मोरया एक्झिबिशनमध्ये आलेलो आहोत. Kalavant production, stall number E nine. आपल्याकडे टी शर्ट्स आहेत, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आहेत आणि गणपती स्पेशल आहे तीन.
वा, आता गणपती स्पेशल आहे. वा, बाप्पाचा लाडका बाप्पा. मा माझा बाप्पा किती गोड दिसतो.
येस.
खूप सुंदर सुंदर आहे. वा, मोदक, मी आणि बाप्पा, खूप सुंदर.
त्यानंतरही आपल्या टोट बॅग्स आहेत, मराठी महिने आहेत, आपलं राजमुद्रा आहे, असे बरेच आहेत.
छान. हो.
राईट. आणि मोठ्यांचे पण आहेत टी शर्ट्स.
वा. काय प्राइस रेंज काय आहे?
हां, लहान मुलांची प्राईस आहे थ्री फिफ्टी आहे आणि मोठ्यांची फोर फिफ्टी आणि बॅग्स आहेत त्या थ्री फिफ्टीला आहेत आपल्या.
छान. अच्छा, आणि हे?
आणि हे आहेत ते फॅब्रिक बॅनर्स आहेत.
अच्छा, खूपच सुंदर केलंय. अप्रतिम आहे, अप्रतिम.
Thank you so much.
छान. हे सर्व तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाठवता?
येस, हो हो.
आपला नंबर आपण शेअर करा.
येस, आपला नंबर आहे nine one three six nine one five nine two five.
नमस्कार, मी अनुराधा कुपेकर. माझा स्टॉल नंबर आहे सी एट. माझ्या ब्रँडचं नाव आहे Anuradha hand arts and craft. मी मोरया एक्झिबिशनला माझा हा स्टॉल आहे. माझ्याकडे जास्तीत जास्त पैठणी आणि खण या दोन म वस्त्रांचे प्रॉडक्ट्स मी बनवलेले आहेत. काही असे स्वामींचे फ्रेम्स बनवलेले आहेत, ऑर्गनायझर्स आहेत, छोटे मोठे ट्रेज आहेत, ज्वेलरी बॉक्स आहेत.
छान. ट्रेज आहे.
हे सद नवीन असं गौरीची पावलं, आता गणपती आहे म्हणून गिफ्ट द्यायला गौरीची पावलं किंवा ही सरस्वतीच्या अशा फ्रेम्स.
काय प्राइस असेल ताई?
ह्याची ह्याची वन सेवन्टी फाईव्ह, ह्याची दीडशे. हे परत वन सेवन्टी फाईव्हचा छोटासा ट्रे आहे. आणि हे छोटे हे कोस्टर्स आहेत. हे ट्रेज बनवलेले आहेत पैठणीच्या कपड्याचे.
आणि ठीक आहे मागे.
हा ज्वेलरी बॉक्स आहे खणाच्या कपड्यांचा, असं फोल्डिंग आहे, असा फोल्ड होतो, त्याला वरती असं झाकण पण आहे असं. तसे हे मोठे ट्रे आहेत आणि ह्या ब्रासच्या फ्रेम्स बनवलेल्या आहेत. तसेच पैठणीचे असे की होल्डर्स पण आहेत.
आपला नंबर सांगा ना.
माझा नंबर आहे seven five zero six zero six four seven two five.
नमस्कार, मी सिद्धी आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे राधनी क्रिएशन्स. तर राधनी आली आहे दादरमध्ये वनिता समाज हॉलला आणि आपण आहोत येथे बावीस, तेवीस आणि चोवीस ऑगस्टला. आपला स्टॉल नंबर आहे एट. तर तुम्हाला आपल्या स्टॉलवरती जसं की माहिती आहे, आपण नेहमी एक्सक्लुझिव्ह दागिनेच घेऊन येत असतो. त्याच्यामध्ये यावेळेला आपण थोडं मंगळसूत्रामध्ये कलेक्शन आणलं आहे, जसं की हे दुपर्णा मंगळसूत्र आहे जे आपण विथ इयरिंग्ज यावेळेला घेऊन आलो आहे. बरंचसं स्टॉक आउट झालं आहे थोड्या वेळापूर्वीच, बट स्टील मी तुम्हाला दाखवते की याच्यामध्ये सुद्धा आपण कलेक्शन आणलेलं आहे इनविजिबलमध्ये, ज्याच्यामध्ये फक्त सिंगल पीसेस आणले होते. त्यानंतर बिगबाळी आणि स्वारोस्कीमध्ये या दोन नथी यावेळेला घेऊन आलो आहे. आणखी सुद्धा कलेक्शन तुम्ही जसं जसं उद्या परवामध्ये याल तेव्हा तुम्हाला आणखी नवीन कलेक्शन पाहायला मिळेल एक्सक्लुझिव्ह, जसं मी बोलले. त्यानंतर आपलं सम्राज्ञी मंगळसूत्र आपण घेऊन आलो आहे, मीनाक्षी साज आहे, लक्ष्मी हार आहे, दशलक्ष्मी हार. नथींमध्ये पण बरीच व्हरायटी आपल्याकडे तुम्हाला पाहायला मिळेल. नोजपिन्स आहेत. त्यानंतर आपण जडाऊमध्ये काही पीसेस आणले आहेत. त्यानंतर फेस्टिव्ह कलेक्शनसाठी डायमंडमध्ये काही कलेक्शन घेऊन आलो आहे, डोरलं कलेक्शन घेऊन आलो आहे. आणि मुळात आपली जी स्वारोस्कीची चिंचपेटी आहे ती आपण घेऊन आलो या एक्झिबिशनला, ते पण दोन कलर एडिशनमध्ये. सो तुम्हाला पाहायला मिळेल आपल्याकडे हे सर्व कलेक्शन. सो नक्की व्हिजिट करा एट स्टॉलला. राधनी तुम्हा सगळ्यांची वाट पाहते. माझा नंबर आहे nine three two six double four two three two six. Even आपण वर्ल्ड वाईड शिपिंग देतो. सो नक्की स्टॉलला व्हिजिट करा आणि छान छान दागिने खरेदी करा. गणपती बाप्पा मोरया.
होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Ganpati Bappa Morya.